लोकसभेच्या निवडणुकांचे दोन्ही पक्षांचे उमेदवार जाहीर झालेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने डॉक्टर अमोल कोल्हे यांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांच्यासमोर शिवसेनेचे मातब्बर असे शिवाजीराव आढळराव पाटील आहेत. आपल्याबरोबर आता जिल्हा परिषदेचे माजी उप- उपाध्यक्ष आणि ज्येष्ठ सदस्य शरदरावजी लेंडे साहेब आहेत. लेंडे साहेब, राष्ट्रवादीने डॉक्टर अमोल कोल्हे यांना उमेदवारी दिलेली आहे. तुम्ही एक नवखा उमेदवार दिलेला आहे, कितपत टिकाऊ ठरेल असं तुम्हाला वाटतं?
डॉक्टर अमोल कोल्हे हा एक तरुण आणि उमदा उमेदवार, सुशिक्षित अशा प्रकारचा उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय पवार साहेब हे अत्यंत धुरंधर, जाणते आणि दूरगामी दृष्टी असलेलं नेतृत्व आहे. अनेक तरुणांना महाराष्ट्रामध्ये यावेळेस लोकसभेसाठी त्यांनी उतरवले. या लोकसभेचं सोळा लोकसभेचं वैशिष्ट्य असं आहे, देशामध्ये राहुलजी गांधी आणि पवार साहेब फार महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी बजावणार आहे आणि त्यांचे प्रतिनिधी म्हणून कोण जावं अशा प्रकारचा जेव्हा विचार सुरू झाला, अनेक आमचे सहकारी त्याच्यामध्ये इच्छुक होते यावेळची निवडणूक लढवण्याला. गेले पंधरा वर्ष ज्या लोकप्रतिनिधींनी इथे काम केले त्यांच्याबद्दल नाराजी निश्चितपणानं आहे. केंद्रातल्या सरकारने, राज्यातल्या सरकारने शेतकऱ्यांच्या प्रती त्या ठिकाणी काम केलेलं नाही, नीट लक्ष दिलेलं नाही, त्यांची ससे होलपड झाली. अनेक काही कारणं त्या ठिकाणी नाराजीची आहेत. अमोल कोल्हे हा अत्यंत सुशिक्षित आणि होतकरू तरुण या जुन्नर तालुक्याचा तो सुपुत्र आहे. निश्चितपणानं त्यांचं अभिनय कौशल्य हे स्वतःची त्यांना एक दैवी देणगी आहे. याच्यातनं ते आज प्रसिद्ध झाले, परंतु पुढं चालून राजकारणामध्ये समाजाची सेवा करण्यासाठी त्या क्षेत्राला ते थोडंसं क बंधन घालून सामाजिक सेवेमध्ये अत्यंत हिरिरीने सहभागी होणार आहेत. तेव्हा निश्चितपणानं वाटतं की आदरणीय पवार साहेबांकडे पाहून, पवार साहेबांच्या नेतृत्वाकडे पाहून या संपूर्ण मतदारसंघामध्ये जनतेचा त्यांना पाठिंबा राहणार आहे. तरुणांमध्ये एक वेगळ्या प्रकारची क्रेज जी म्हणतो आपण ती या उमेदवाराच्या प्रती आहे आणि जुन्नर तालुका हा स्वतःचा त्यांचा तालुका असल्यामुळं त्यांच्या त्यांचं कुटुंबही या परिसरामध्ये फार मोठं आहे. त्या कुटुंबाचं सुद्धा शैक्षणिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात अशा प्रकारचं चौफेर योगदान आहे. त्याच्यामुळं जनता निश्चितपणानं त्यांचा स्वीकार फार मोठ्या जल्लोषात करणार. सगळ्या मतदारसंघामध्ये तशा प्रकारचं वातावरण आहे. तेव्हा मातब्बर विरुद्ध नौका अशी लढाई मला तरी वाटतं तशी नाही आहे आणि निवडणुकीच्या निमित्तानं ते येणाऱ्या कालखंडामध्ये दिसून येईल. आम्हाला तर खरं कोणावर टीका करायची नाही. ज्याने त्यांनी जे काही काम केलं असेल किंबहुना आता काम करायची जी धडपड दाखवतात तर त्यांना सातत्याने गेले अनेक वर्ष इथं जनतेने संधी दिली, ते त्याच्यातनं उतराई होणं त्यांचं एक कर्तव्याचा भाग होता. नवीन जो डॉक्टर अमोल कोल्हे आहे हा फार मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघामध्ये यावेळी विजय होणार आहे अशी जनमानसाची त्या ठिकाणी भावना आहे.
या निवडणुकीला काहीसा जातीय रंग देण्याचा प्रयत्न केला जातोय, तुम्ही काय सांगाल?
हो, अठरा पगड जातींना घेऊन शाहू फुले आंबेडकरांची विचारसरणी राष्ट्रवादीची आदरणीय पवार साहेबांची तशीच त्या उमेदवाराची आहे. तेव्हा जातीय रंग यापूर्व काळात आमच्या मनाला कधी शिवले नाही. असा कोणी प्रयत्न करत असेल ते एक दुर्दैवाचा भाग आहे, परंतु अजिबातही यत्किंचित तशा प्रकारचा प्रश्न या मतदारसंघामध्ये उपस्थित होणार नाही असा माझा ठाम विश्वास आहे.
डॉक्टर अमोल कोल्हे निश्चितच विजयी होतील आणि समोरचा उमेदवार किती मातब्बर असला तरी शरद पवार साहेबांच्या विचारांनी जुन्नर तालुका आणि संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघ डॉक्टर अमोल कोल्हे यांनाच पाठिंबा देईल अशा प्रकारचं अपेक्षा आणि आशा शरदरावजी लेंडे साहेब यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरा राजेश मी Kishor Warule, I one news, Narayangaon.